नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? कोणीतरी हुशार व्यक्तीने बरोबर सांगितलेलं आहे, मोठमोठ्या लढाया जिंकण्यासाठी कधीकधी छोट्या लढायांमध्ये हार पत्करावी लागते. आजच्या काळात एखाद्या गोष्टीवर फोकस करणं जितकं महत्त्वाचं आहे त्यापेक्षा जास्त आपल्या आजूबाजूला नकारात्मक गोष्टी असू नये हे जास्त महत्त्वाचं आहे. आपण दुर्लक्ष करणं, एखाद्या गोष्टीला इग्नोर करणं हे जास्त महत्त्वाचं झालं आहे. आपण करत असलेल्या कामांमध्ये फोकस तेव्हा होईल, आपण लक्ष तेव्हा केंद्रित होईल जेव्हा आपल्या आजूबाजूचा निगेटिव्ह कचरा त्यामधून आपलं लक्ष बाजूला निघेल. आयुष्यात काही मोठं करायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर इग्नोर करता यायला हवं, दुर्लक्ष करता यायला हवं. गोष्टी लक्षात ठेवणं जेवढं महत्त्वाचं आहे तितकंच काही गोष्टी विसरणं किंवा त्याकडे दुर्लक्ष करणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला पकडून बसलात तर तुम्ही प्रोग्रेस कधीही होणार नाही, तुम्ही कधीही आयुष्यात यशस्वी होणार नाही. ज्या व्यक्तीला प्रत्येकाच्या प्रत्येक बोलण्याने फरक पडतो तो व्यक्ती आयुष्यात कधीही खुश आनंदी राहू शकत नाही. तो सतत दुखी आणि टेन्शनमध्ये राहणार, कारण इतरांची प्रत्येक गोष्टी तो मनावर घेत राहतो. आनंदी राहायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला दुर्लक्ष करता यायला हवं. आता दुर्लक्षित करायला तर प्रत्येक जण सांगतो, लक्ष देऊ नकोस असं प्रत्येक जण म्हणतो, पण ते कसं होणार तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 7 गोष्टी बघणार आहोत ज्यामुळे तुम्हाला समोरच्या गोष्टींना इग्नोर करता येईल. नंबर 1, सगळा खेळ हा तुमच्या माइंडचा, तुमच्या मनाचा, विचारांचा आहे. तुम्ही एखाद्या परीक्षेत नापास झाला, एखादी बिझनेस डील तुमच्याकडून फसली, यशस्वी झाली नाही, रिलेशनमध्ये कटुता आली, अशा वेळेस तुम्ही स्वतःशीच झगडत असतात. अशा वेळेस तुम्हाला कळत नाही की बाहेरच्या लोकांशी कसं डील करावं आणि स्वतःच्या मनाशी कसं डील करावं. हा सगळा तुमच्या मनाचा, विचारांचा खेळ आहे. पॉझिटिव्हिटी, सकारात्मक तर तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही गोष्टी इग्नोर करायला शिकता आणि हीच पॉझिटिव्हिटी तुम्हाला गोष्टींकडे इग्नोर करायला शिकवते. आपल्यासमोर अशा खूप गोष्टी असतात ज्या आपल्याला आवडत नाहीत. असे व्यक्ती असतात ज्यांच्यासोबत राहायला आपल्याला आवडत नाही. या गोष्टींपासून तुम्ही कधीही वाचू शकत नाही, फक्त त्यापासून होणारा त्रास तुम्ही कमी करू शकता. हे व्यक्तींना, त्या गोष्टींना इग्नोर करून, त्यांच्याकडे दुर्लक्ष करून. आणि अशा वेळेस तुम्ही तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या पॉझिटिव्ह, सकारात्मक गोष्टींकडे लक्ष देणे हाच पर्याय तुमच्याकडे असतो. कचऱ्यापासून लक्ष बाजूला हटवलं तर तुमच्या चांगल्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष केंद्रित करू शकाल.
नंबर 2, जेवढे जास्त सरळ राहणार तेवढं लवकर कापले जाणार. हा जंगलाचा नियम आहे. तेवढे जास्त झाड सरळ असेल ते झाड अगोदर कापले जाते. जो जितका त्रास सरळ राहतो हे जग अगोदर त्याचा फायदा घेते. जेवढे जास्त साधे सरळ आणि भोळे असणार तेवढा तुमचा गैरफायदा घेतला जाणार. या जगात कोणीही कुणाचं नाही. मित्रपरिवार, नातेवाईक, कुटुंब कोणीही नाही. तुम्हाला एकट्याने सगळ्या गोष्टींचा सामना करायचा आहे. एक वेळ येते जिथे प्रत्येकजण तुम्हाला सोडून जाणार आहे आणि तुम्ही देखील सगळ्यांना सोडणार आहात. म्हणून दुसऱ्यासाठी जगणं सोडून द्या. दुसऱ्यासाठी आपल्या सुखाचा त्याग करणं थांबवा. लोकांना इग्नोर करणे सुरू करा. लोक म्हणतील याच्यात अहंकार आला आहे, ॲटिट्यूड आला आहे. लोकांना म्हणू द्या. तुम्ही तुमच्या पद्धतीने आयुष्य जगा. नंबर 3, आयुष्यात जितकं सकारात्मक असणं गरजेचं आहे तितकाच नाही म्हणता येते देखील गरजेचे आहे. जे लोक साधे सरळ असतात ते कुठल्याही कामासाठी नाही म्हणू शकत नाही. लोकांच्या प्रत्येक कामासाठी ते धावून जातात आणि मग शेवटी असे लोक म्हणतात, मी चांगलं वागून देखील माझ्यासोबत वाईट का घडते? तुमच्यासोबत वाईटच घडणार, कारण प्रमाणापेक्षा चांगलं वागणं हा देखील गुन्हा ठरतो. कारण लोक गैरफायदा घेतात, प्रत्येक गोष्टीचा फायदा उचलतात. प्रमाणापेक्षा जास्त चांगले राहणे, लोकांच्या होकाराला होकार देणे हे घातक ठरतं. त्यासाठी आपल्याला नाही म्हणता यायला हवा. लोकांना नाही म्हणल्यानंतर जास्तीत जास्त काय होईल? लोक तुमची साथ सोडतील, त्याशिवाय तुम्ही मरणार तर नाही. कधीही काहीही फरक पडत नाही लोक तुम्हाला सोडून गेले तरीही. समोरच्याला इग्नोर करण्यासाठी कधीतरी नाही म्हणता यायला हवं. नंबर 4, सोडून द्यायला शिका. आयुष्यात पुढे जायचं असेल तर बऱ्याचशा गोष्टी सोडून देता यायला हवं, मागे सोडता यायला हव्या. तुम्ही रिक्षामध्ये, बसमध्ये, ट्रेनने प्रवास करताना खूप सारं सामान आपल्यासोबत घेऊन जातात, पण जेव्हा तुम्ही विमानाने प्रवास करतात त्यावेळेस तुम्हाला कमीत कमी सामान तुमच्यासोबत ठेवावं लागतं. अगदी त्याचप्रमाणे आयुष्यात वर जायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला हलक व्हावे लागेल, गोष्टी सोडून द्यावे लागतील. कोण माझ्याबद्दल काय विचार करतो, माझ्याबद्दल काय म्हणतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोडून द्याव्या लागतील. जेवढे तुम्ही विचारांनी तुम्ही हलकट होणार तेवढे तुम्ही वर जाणार. तेवढा तुमच्या डोळ्यात विचारांचा कचरा कमी असणारे तेवढेच तुम्ही जास्त यशस्वी होणार.
नंबर 5, कोणी काही बोलला म्हणून त्यावर लगेच चिडून प्रतिक्रिया देऊ नका. कोणी वाईट साईड बोललं असेल तर त्या गोष्टी मनात ठेवा, तो राग मनात ठेवा आणि प्रेमाने त्या सगळ्या गोष्टीचा बदला घ्या. रागात रागात कुठल्याही गोष्टीवर रिएक्ट करू नका. समोरच्या तुम्हाला काही बोलला की तुम्हाला लगेच राग येतो. तो मला असंच का बोलला, तसंच का बोलला, तुम्ही आहात तरी कोण, तुम्हाला कोण का नाही बोलणार, तुम्ही कुठले राजा नाही, पंतप्रधान नाही, लोक तुम्हाला बोलणारच. लोकांचे ते बोलणं ऐकून तुम्ही त्यावर लगेच प्रतिक्रिया देणे योग्य नाही. त्यांच्या बोलण्याचा बदला तुम्ही तुमच्या कामातून घेऊ शकता. नंबर 6, थोडे बहिरे व्हायला शिका. गोष्टी कमी ऐकायला शिका. आपली सगळ्यात मोठी अडचण हीच असते, आपल्याबद्दल कोण काय बोलतो, कसं बोलतो याकडे आपलं फार लक्ष असतं. एखाद्याने सांगितलं तुझ्याबद्दल समोरच्या व्यक्ती कौतुक करत होता, आपण लगेच विचारणार काय म्हणत होता. कोणी आपल्याबद्दल काय वाईट बोलत असेल तर ते देखील आपल्याला ऐकायला इंटरेस्ट असतो आणि समोरच्या व्यक्ती याच गोष्टीचा फायदा उचलू शकतो. तुमच्याबद्दल वाईट बोलण्याने, नकारात्मकता पसरवण्याने तुम्हाला फरक पडतो हे समोरच्या व्यक्तीच्या लक्षात येते आणि समोरच्या व्यक्ती तुमच्याबद्दल नकारात्मक बोलायला सुरुवात करतो. तुम्हाला डॉमिनेट करण्यासाठी, तुम्हाला खाली पाडण्यासाठी म्हणून आपल्याबद्दल कोण काय बोलतो, चांगलं बोलतो की वाईट बोलतो या गोष्टीने आपल्याला कसलाही फरक पडता कामा नये. त्यासाठी बहिरे व्हा, लोकांचं ऐकणं थोडं कमी करा, आपल्या कामावर लक्ष द्या. सुरुवातीला समोरच्याला सांगितलं मी कोण आहे, कसा आहे, मला चांगल्या प्रकारे माहिती आहे, तर समोरच्या व्यक्ती तुमचा वेळ वाया घालवणार नाही. नंबर 7, मोठी लढाई जिंकायची असेल तर रस्त्यात येणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता यायला हवं. आपले लक्ष साध्य करत असताना, आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत असताना मध्ये येणाऱ्या अडचणी, मग लोक काय म्हणतात, लोक खाली खेचत असतील किंवा टोमणे मारत असतील किंवा आणखी काही अडचणी असतील तर या सगळ्या अडचणीकडे तुम्ही दुर्लक्ष करायला हवं. तुमचं ध्येय, तुमचं लक्ष काय आहे यावर तुमचा फोकस हवा. लोकांचं काम आहे तुम्हाला डिस्टर्ब करणं, टोमणे मारणं, खाली खेचणे आणि तुमचं काम आहे तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणे. छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपली एनर्जी कधीही वाया घालवू नका. आपली एनर्जी, आपली ऊर्जा साठवून ठेवा मोठ्या कामासाठी, आपले ध्येय साध्य करण्यासाठी. जेवढं मोठं ध्येय असणार तेवढे जास्त अडचणी असणार आणि ध्येय साध्य होईपर्यंत तुम्ही कुठल्याच अडचणीला बळी पडता कामा नये, शरण जाता कामा नये. सगळ्या गोष्टींना दुर्लक्षित करायला शिका आणि जे आपले ध्येय आहे ते साध्य होईपर्यंत इतरच कुठेही तुमचं लक्ष जाता कामा नये. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.